नमस्कार सर्व माझ्या भावांनो आणि बहिणींनो, Bhushan Stockwala, founder and CEO digibusinessbazaar.com, stock trader आणि तुमचा भाऊ मनाच्या अंतःकरणातून मी स्वागत करतोय आपल्या आजच्या उद्या बँक निफ्टीमध्ये कसं ट्रेड करायचं या व्हिडिओमध्ये. ओके, तिथे जर पाहिलं साहेब, तिथे मी बँक निफ्टी ओपन केलो. ओके, आजचा माझा प्लॅन काय होता माहिती आहे का? मार्केटने इथून साईडवेज जायला पाहिजे मित्रांनो, कारण की ऑलरेडी 850 पॉईंट मार्केट जे आहे ते खाली पडलंय मित्रांनो. ऑलरेडी 850 पॉईंट मार्केट जे आहे ते खाली पडले दादा. ओके, तर माझा प्लॅन काय होता माहिती आहे का? मार्केटनं आज साईडवेज राहायला पाहिजे. तर आज 11 वाजेपर्यंत मार्केट जे आहे ते कम्प्लीट साईडवेज राहिलं मित्रांनो. ओके, 11 वाजेपर्यंत मार्केट जे आहे दादा ते साईडवेज राहिलं आणि 11 वाजताच्या नंतर जे मित्रांनो मार्केट काय केलं, ओके, 11-12च्या नंतर हळूहळू पुल बॅक घेऊन पुल बॅक घेऊन पुल बॅक घेऊन वर गेलं मित्रांनो. ओके, तर हा माझा प्लॅन होता की आज मार्केट जे आहे एक्झॅक्टली या रेंजच्या आणि या रेंजच्या मध्येच राहायला पाहिजे. ओके, अशा अशा रेंजच्या मध्ये राहायला पाहिजे. पण ऍट the end काय झालं माहितीये का? मार्केटने वरच्या साईडला ब्रेकआउट केलं मित्रांनो आज मार्केटमध्ये. ओके, इथे जर पाहिलं आपण तर इथे बघा एक्झॅक्टली इथे ब्रेकआउट केलं मार्केटने इथे. ओके, आणि मार्केट इथून जे आहे ते वर गेलं. सिम्पल, जे कॉल बायर्स आहेत सर्वांना पैसे तर भेटलेले आहेत. ओके, पण मार्केटने ना आज काल एवढं पडलं नाही तर थोडं साईडवेज राहायला पाहिजे होतं मित्रांनो, जे की राहिलं सुद्धा बघा, हळूहळू साईडवेज गेलं, परत साईडवेज राहिलं बघा, आणि अखरीला मोमेंटम आला मित्रांनो. ओके, आता उद्या कसं ट्रेड करायचं भूषण सर आम्हाला सांगा. ओके ओके, इथे जर पाहिलं आपण तर बघा काइंड ऑफ साईडवेजच राहिलं मार्केट, फक्त एंडला मोमेंटम हा एक्सपेक्टेड नव्हता मित्रांनो मार्केटमध्ये. ओके, इथे जर पाहिलं आपण आता सर्वात इम्पॉर्टंट मार्केटमध्ये सर्व लेवल्स मी डिलीट करतोय आणि इथे एक काइंड ऑफ एक ट्रेंड लाईन येते मित्रांनो मार्केटमध्ये. ओके, अशी वाली. ओके, मार्केट एकदम जेवढं खाली पडलं साधा तेवढंच वर रिकवर मारले मित्रांनो आज मार्केट. ओके, तर ही गोष्ट म्हणजे जेवढं 47,800 होऊन मार्केट पडलं होतं ना, ओके, 47,800च्या लेवलहून पडलं होतं ना, तेवढं खाली 1000 पॉईंट पडलं होतं ना मित्रांनो, तेवढाच पॉईंट तो व्ही शेप रिकव्हरी झाली मित्रांनो मार्केटमध्ये. ही व्ही शेप रिकव्हरी अजिबात एक्सपेक्टेड नव्हती मित्रांनो मला. ओके, मार्केट एकदमच विचित्र पद्धतीने बिहेवियर करत आहे एक्झॅक्टली, म्हणजे ज्या दिवशी पडलं त्याच दिवशी रिकव्हर होणं, ओके, हे चांगलं रिकव्हरी नसते मित्रांनो मार्केटमध्ये. ओके, थोडंसं टाइमपास करायला पाहिजे होतं, असं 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 एक दोन दिवस नंतर व्हायला पाहिजे होतं. ओके, असं खूप कमी कालावधी, खूप कमीदा होतं की ज्या दिवशी पडलं, काल पडलं आणि आज तेवढंच उठलं मित्रांनो. ओके, तर ही गोष्ट आहे बघा आज मार्केटची. तर आपण इथे जर पाहिलं साहेब, तिथे सिम्पल मी लेवल्स ड्रॉ करतो. इथे जर पाहिले तर आपण इथे बघा, इथे मी लेवल्स ड्रॉ केली ही. ओके, आज एक्सपायरी होती बँक निफ्टीची, त्यामुळे हा मूव्ह आलाय मित्रांनो मार्केटमध्ये. ओके, तर आज थोडं शांत मार्केटने राहायला पाहिजे होतं, पण मुवमेंट केलं. पण आपल्याला काय करायची गरज नाही. इथे जर पाहिलं तर कोणी VIP student जरी बघत असतील किंवा महाकुंभवाले विद्यार्थी, सर्व महाकुंभची स्ट्रॅटेजी सुद्धा इथे ऍक्टिव्ह झाली मित्रांनो. इथे जर पाहिलं आपण तर फुलबॅक एंट्री इथे या पॉईंटला आणि इथून बघा मार्केट कसं वर गेलं मित्रांनो, राईट. जे महाकुंभचे विद्यार्थी आहेत किंवा आपले VIP student जे आहेत, ओके, कंटिन्यू 4 कॅन्डल बनल्या, त्याच्यानंतर एक डोजी बनली, हायवर एंट्री लोअर स्टॉपला मार्केट बघा कसं वर गेलं, राईट. सो आपल्या नियमामध्ये आलं मार्केट, पण आज एक्सपेक्टेड नव्हतं की साईडवेज मार्केट राहील. ओके, ही गोष्ट मी तुम्हाला ना बघा, ट्रेड सर कुठं ट्रेड करायचं आम्हाला सांगा, सर ट्रेड द्या आम्हाला, सर टिप्स द्या आम्हाला. याच्यापेक्षा महत्वाची गोष्ट काय माहितीये का दादा, मार्केटमध्ये कुठं ट्रेड करायचं आणि कुठं ट्रेड नाही करायचं, ही सर्वात मोठी आणि मेन गोष्ट आहे मित्रांनो मार्केटमध्ये. ओके, जे तुम्हाला कळलं की संपला विषय मित्रांनो मार्केटचा. बघा उद्या बाईंग आहे ना मित्रांनो, 48,200च्या वरती जर मार्केट निघालं या लेवलच्या वरती, बघा मी तुम्हाला लाईन लाव ड्रॉ करून देतो, 48,200च्या वर जर मित्रांनो मार्केट निघालं, ओके, तर मार्केटमध्ये अप्पर, याचा अर्थ एकच कळतंय की बाबा 800 पॉईंट मार्केट पडलं तरी एवढा पॉईंट उठलं, याचा एकच अर्थ आहे मित्रांनो की मार्केटमध्ये सध्या बायर लोक ऍक्टिव्ह आहेत मित्रांनो, स्ट्रॉंग बायर ऍक्टिव्ह आहेत मार्केटमध्ये. ओके, जे की एवढं मार्केट पडलं, एवढं कोसळलं काल, तरी त्यांना एका दिवसामध्ये उचललं मित्रांनो वर. ओके, तर विचार करा मित्रांनो किती सुंदर टाईपचं मार्केट आहे मित्रांनो, राईट. दादा या लेवलला जर तोडलं ना तर काहीच नाही, जोपर्यंत याला तोडत नाही ना दादा 48,200ला, तोपर्यंत मार्केटमध्ये स्ट्रॉंग बाईंग नाही येणार मित्रांनो. ओके, 48,200ला जर तोडलं तर आपण इझिली 48,500 पर्यंतचा पहिला टार्गेट जो मार्केट पहिला इथपर्यंत ओढेल मित्रांनो, आणि याच्या जर वर गेलं तर मग इझिली 48,700 48,800 पर्यंत मार्केट जाईल मित्रांनो. ओके, कळलं का तुम्हाला सर्वांना? ओके, तर इथपर्यंत मार्केट इझिली जाऊ शकतं दादा, त्याच्यात काही वादच नाही मित्रांनो याच्या जर वर गेलं तर. ओके, ही होती बाईंगची ऑपॉर्च्युनिटी मार्केटमध्ये. उद्या जर असं टाइमपास केलंय, ओके, आणि याला तोडलं तर मार्केटसाठी एक सपोर्ट हा राहील मित्रांनो, एक हा वाला, तर मार्केट इथपर्यंत टच मारेल आणि मग ह्या रेंजच्या मध्येच राहील मित्रांनो, असं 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 मध्येच राहील रेंज. ओके, तर हे आहे मित्रांनो बँक निफ्टीचा प्लॅन. ओके, आता आपण निफ्टी 50चा प्लॅन तुम्हाला मी सांगतो. निफ्टीनी बघा क्लिअर कट मी ज्या लेवल दिली होती त्या लेवललाच अगदी फॉलो केले मार्केटने. ओके, इथे बघा एक्झॅक्टली इथे थांबलं मार्केट, या लेवलच्या इथे थांबलं, इथून ब्रेकआउट केलं, खाली आलं, वर गेलं, पुलबॅक मारून बघा अगदी मी जे लेवल दिली होती मित्रांनो ही वाली, या लेवलच्या इथेच थांबलं, थोडंफार वर खाली नाही झालं मित्रांनो, एक्झॅक्टली इथेच थांबलं. ओके, इथे जर पाहिलं आपण तर ओके, उद्या कसा ट्रेड काढायचा भूषण सर, ऑलरेडी मोमेंटम झालाय, आता थोडा टाइमपास करू द्यायला साईडवेज. ओके, आणि मग जर याला मेनी जर ब्रेक केला ना दादा वरच्या साईडला तर इथपर्यंत टार्गेट आपण इझिली घेऊ शकतो मित्रांनो. बघा बघा 21,500चा टार्गेट आपण इझिली घेऊ शकतो मित्रांनो मार्केटमध्ये वरच्या साईडचा. ओके, फक्त प्रॉब्लेम काय माहितीये का, उद्या शुक्रवार आहे.
आणि शुक्रवारी जे आहे मित्रांनो, most of the time market जे आहे ते साईडवेज होतं दादा. ओके, तर आपल्याला ना थोडं इथे काइंड ऑफ एक झेंडा सुद्धा बनलाय, पण इथे सस्टेनेबल म्हणून इथून वर गेलं तरी फायदा नाही मित्रांनो. तुम्हाला प्रत्येकदा मार्केट वर गेलं किंवा प्रत्येकदा जर खाली पडलं तर बाय सेल नसतं करायचं, त्याला ट्रेडर नाही म्हणत. तुमच्या मनासारखं मार्केट बसलं पाहिजे मित्रांनो सर्व नियमामध्ये, तेव्हा तुम्ही ट्रेड करणार दादा. असं थोडे कुठे कुठे आले ट्रेड केले. ओके, इथे थोडं बघा, इथे थोडं साईडवेज गेलं पाहिजे, अजून थोडं टाइमपास करू द्या ना याला. ओके, असं थोडी असतं मित्रांनो की एका दिवसात पडलं आणि एका दिवसात जेवढं रिकवर होतंय, right? Not possible at all. तर याला थोडं टाइमपास करू द्या, थोडा आराम करू द्या रमेशला, आणि मग ब्रेक करू द्या, मग हे वर जाणार मित्रांनो. तर माझा एकच प्लॅन, याच्या थोडं टाइमपास केलं पाहिजे मार्केटने, आणि मग जर वर निघालं तर पहिला टार्गेट हा. नुसतंच वर निघाला तर मग फायदा नाही, तो मग आपला ट्रेड नाही, तो कॉमन लोकांचा ट्रेड आहे मित्रांनो. ओके, आणि उद्याचा टाइमपास करू द्यायला या लेवलच्या मध्ये मार्केट साईडवेज येतात, या लेवलच्या मध्ये काही करता येणार नाही तुम्हाला. निफ्टी फायनान्स लावतो मी. निफ्टी फायनान्स जर आपण इथे पाहिली, निफ्टी फायनान्सनी जर पाहिलं तर अगदी मी जी लेवल ड्रॉ केली होती ना त्या लेवलच्या जवळ सपोर्ट क्रिएट केला मित्रांनो मार्केटने, आणि बघा वर गेला, याला रेजिस्टन्स मारलं, परत खाली आलं, आणि इथून बघा मी जी लाल लाईन ड्रॉ केली होती कालच्या युट्यूब व्हिडिओमध्ये त्याच्यानुसारच मार्केट फॉलो केलं दादा. बघा इथे आलं, राईट. सो मार्केटमध्ये जर पाहिलं उद्या थोडं टाइमपास उद्या असं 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 असं, आणि मग जर 21,370ला तोडलं मार्केटनी तर आपण 21,500 पर्यंतचा पहिला टार्गेट एक्सपेक्ट करू शकतो मित्रांनो. ओके, ते पण उद्याच्या काळामध्ये मार्केट ट्रेंडिंग राहणं खूप मुश्किल आहे, कारण की ऑलरेडी काल आणि आजमध्ये पूर्ण मूव्ह झालेला आहे मित्रांनो मार्केटचा. तर असं खूप कमीदा होतं की मार्केट जेवढ्या लवकर खाली पडलं तेवढ्याच लवकर मार्केट वर उठलं मित्रांनो. ओके, हे मी एवढ्या वर्षापासून एक्सपिरियन्स आहे मित्रांनो, मी तुम्हाला सांगतोय. ओके, तर ही गोष्ट पाहिली. उद्या जर इथे टाइमपास केला, एम बनवलं तर इथपर्यंत टार्गेट एक्सपेक्ट करू शकता खालच्या साईडला. उद्या मार्केट ट्रॅप ट्रॅप ट्रेंड आहे मित्रांनो सर्वांसोबत. ओके, तर उद्याच्या मार्केटमध्ये ट्रेडिंग अवॉइड केलेली चांगली आहे. उद्या बघा तुम्ही सर्व. ओके, पहिले हात बसवा मार्केटमध्ये आणि मग ऑटोमॅटिकली पैसे बनायला लागतील की तुम्हाला आनंद होईल मित्रांनो, तुम्हाला मजा येईल. ओके, तिथे जर पाहिलं तर ही लेवल्स खूप इम्पॉर्टंट आहेत मार्केटसाठी, वरच्या आणि इथून खालचा. ओके, हे बघा इथे लेवल्स मी दाखवलेली आहे मार्केटची, अशी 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 अशी. ओके, तर हे होतं बँक निफ्टीचा आणि निफ्टी फायनान्स व्हिडिओ. इंडिया वीक जर पाहिलं दादा, तर इंडिया वीक स्टार्टिंगला काल 14 होतं, 14.5 15 पर्यंत टच मारलं होतं 15 पर्यंत. आणि आज जर पाहिलं तर इंडिया वीक जे आहे व्हॉलेटिलिटी इंडेक्स तो 13.65चा आहे मित्रांनो. ओके, 13.65चा इंडिया विक्स आहे मित्रांनो. ओके, कळलं का सर्वांना दादा? तर ही इंडिया वीक सुद्धा कमी झाली सध्या मार्केटमध्ये. बघा मार्केटमध्ये फक्त एक स्ट्रॅटेजी नसते मित्र, अनेक गोष्टी बघाव्या लागतात आपल्याला, राईट. त्याच्यानुसार मग आपल्याला प्लॅन करता येतो कसं ट्रेडिंग करायचं, काय करायचं. ओके, हे तुम्हाला मी सिम्पल आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की कशा पद्धतीने आपण बँक निफ्टी, निफ्टी आणि निफ्टी फायनान्समध्ये उद्या ट्रेड करू शकतो आपण. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला जरूर तुम्ही सर्व कमेंट बॉक्समध्ये सांगा दादा. आणि सर्वात मेन गोष्ट, तुमचा अकाउंट तुम्ही फायर्समध्ये ओपन करा. Account opening totally free of cost आहे. ॲन्युअल मेंटेनन्स चार्ज आयुष्यभरासाठी झिरो आहे मित्रांनो. हे पाहिलं तुम्ही ते फायर्स बघा, हे वाला फायर्सचा प्लॅटफॉर्म आहे आणि account opening free of cost आहे. ॲन्युअल मेंटेनन्स चार्ज आयुष्यभर तुम्हाला 1 रुपया द्यायची गरज नाही, फ्री म्हणून आहे म्हणून तुम्हाला मी सांगत आहे. आणि मेन म्हणजे तुम्हाला जे आहे मित्रांनो, मी 10 वर्षासाठी आमच्या लिंकनी जर ओपन केलं तुम्ही अकाउंट, तर पुढच्या 10 वर्षासाठी तुम्हाला मी फायर एका ग्रुपमध्ये ऍड करणार आहे. तिथे अनेक गोष्टी मी फ्री क्लासेस आणि अनेक गोष्टी तिथे लॉन्च करणार आहे मित्रांनो तुम्हा सर्वांना, जे जे अकाउंट ओपन करतील त्यांच्यासाठी. तर सर्वांनी दादा आत्ताच्या आत्ता अकाउंट ओपन करा तुमचं फायर्समध्ये आणि ट्रेडिंग व्ह्यूला फ्रीमध्ये वापरा मित्रांनो. ओके, चार्टमध्ये हात बसवा आणि अभ्यास करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट बॉक्समध्ये सांगा. सर्वांना साईराम, स्वामी ओम, जय श्री कृष्ण, जय सियाराम एव्हरीवन, बाय बाय.